या व्यासपीठावर कुडाळ मालवण मतदारसंघाचे, ज्यांना मी ढाण्या वाघ असं म्हणतो, असे आमदार सन्माननीय आणि ज्यांना मी राजकारणात माझे प्रेरणास्थान मानतो असे आमदार सन्माननीय निलेशजी राणे साहेब. आणि असं एक समीकरण आहे, जिथे दत्ता तिथे सत्ता. आणि ज्यावेळी दत्ताने निलेश राणेंसोबत प्रवेश केला त्यावेळी निलेश राणे त्या मतदारसंघातनं विजयी झाले. आणि खरं सांगायचं तर ज्यावेळी निलेश राणेंना भाजपमधनं आणि शिवसेनेमधनं तिकिटाचा प्रश्न निर्माण झाला आणि निलेश राणे शिवसेनेमध्ये जाणार असं चित्र निर्माण झालं, त्यावेळी माझा वर्गमित्र असलेला संजू परब यांनी पहिलं पाऊल उचललं की निलेश राणे जिथे असतील तो कोणताही पक्ष असू दे, मी तिथे असणार. आणि पहिले त्यांच्याबरोबर निलेश राणेंसोबत संजू परब यांनी प्रवेश केला. हे संजू परबचं धारिष्ट आहे, कारण पुढे निलेश राणेंचं काय होणार हा भविष्यकाळ संजू परबना माहिती नव्हता. तरी कोणत्याही भविष्याचा वेध न घेता संजू परब यांनी जे धारिष्ट दाखवलं ते खरोखरच कौतुकास्पद आहे. म्हणूनच संजू परब तुमच्यावर जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली. खरं तर जी जी पदं आपण स्वीकारली, मी अगदी एकूण 35 वर्ष पत्रकारितेत आहे, त्यामुळे अगदी तुम्हाला जवळून पाहतोय. म्हणजे काँग्रेस शिवसेनेचे शाखा प्रमुख खासगीवाडा भागात असू दे किंवा काँग्रेसमधनं तालुका अध्यक्ष असू दे, स्वाभिमानचा पदाधिकारी असू दे आणि आता भाजपचा असू दे, नंतर पुन्हा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख असू दे, प्रत्येक पदाला न्याय देण्याचं काम संजू परब यांनी केलेलं आहे. आणि असं म्हटलं जातं, नेतृत्व बहुतांशी लोकांकडे असतं, कर्तृत्व बहुतांशी लोकांकडे असतं, मात्र दातृत्व फारच कमी लोकांकडे असतं. आणि ज्याच्याकडे नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व आहे तोच खऱ्या अर्थाने नेता होतो. आणि हे सगळे गुण माझ्या मित्र संजू मध्ये आहे, म्हणून संजू अजूनही तग धरून या भूमीवर उभा आहे. मित्र हो, गेली अनेक वर्ष आज संजू ज्यांच्या सानिध्यात वावरतो, ज्यांच्या सावलीत वावरतो, अशा निलेश राणे साहेबांना अनेक जण पडत्या काळात सोडून गेले, परंतु संजू परब आणि त्यांची मित्रमंडळी असतील त्यांच्याबरोबर सावली सारखी राहिली. कारण 10 वर्षे तपश्चर्येची वर्ष होती निलेश साहेबांची. खरोखर प्रामाणिक, पोटतिडकीने आणि गोरगरिबांसाठी झटणारा नेता ज्यावेळी 10 वर्ष मागे राहतो ना, त्यावेळी जिल्ह्याच्या विकासाला, प्रगतीला खीळ बसते. हे आता कुडाळ मालवण मतदारसंघातील जो विकास झपाट्याने सुरू आहे त्यावरून दिसून येतं. आणि अनेक कुडाळ मालवणची मतदारसंघातील दत्ता सामंत साहेब, विरोधी पक्षातली माणसं सुद्धा सांगतात की आम्ही आमचा पक्ष जिवंत ठेवण्यासाठी म्हणून विरोध करतो, निलेश राणेंना विरोध करत नाही. याचा अर्थ काय की निलेश साहेबांचं काम हे भविष्यातील 25 वर्षाचा वेध घेणार आहे. आणि निलेश साहेब, तुम्हाला संजू परबच्या वाढदिवसानिमित्त सांगतो, कारण जी जी मी भविष्य वर्तवितो ती परमेश्वराच्या कृपेने सत्य घडतात. मी तुम्हाला परमेश्वराच्या साक्ष ठेवून सांगतो की मी पण एका गावाचा मानकरी आहे आणि देवस्थानची 12 पंचायतीची जबाबदारी माझ्याकडे असल्यामुळे मला त्यातलं सगळं मर्म माहिती आहे. त्या तुम्हाला मर्माने सांगतो की तुमचा भविष्यकाळ राणेसाहेब उज्ज्वल आहे. जसं मी संजूबद्दल अग्रलेख लिहिला आणि तुम्ही मला सांगितलं, वाचलं, मी सत्य लिहिलं. सत्य काही जणांना झोंबतं, काही जणांना पोटशी उठतो. मी ज्यावेळी दत्ता सामंत साहेब लिहितो ना, या जिल्ह्यामध्ये मी राणेसाहेब ज्यावेळी वाडी सावंतांच्या विरोधात उभे राहिले ना, त्यावेळीपासून पत्रकारितेत आहे. माझी माझ्या पत्रकारितेतली एंट्री आणि राणेसाहेबांची सिंधुदुर्गातली एंट्री ही सारखीच आहे. राणेसाहेबांच्या वाढदिवसाला मी सांगितलंय, मला माहिती आहे की राणेसाहेबांना वजा करून या ठिकाणी बिरजेचं राजकारण होऊ शकत नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कोणी किती येऊ, किती बलाढ्य ताकदीचा माणूस येवो, कुबेराची संपत्ती घेऊन या जिल्ह्यात येवो, पण या जिल्ह्याला परमेश्वर अधिष्ठान आहे. ते अधिष्ठान कोणी हलवू शकत नाही. आणि हे अधिष्ठान जपण्याचं काम सन्माननीय नारायण राणे साहेबांनी केलंय, त्यांच्या कुटुंबाने केलंय. त्यामुळे राणेंच्या कुटुंबातनं सिंधुदुर्गवासी कधीच उत्तरायित होऊ शकत नाही. म्हणून राणे नावाला करून या जिल्ह्याचं राजकारण होऊ शकत नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.